नमस्कार मंडळी. मंडळी, एक आपण कविता ऐकली असेल. लहानपणी असताना आपल्याला शाळेत एक कविता शिकवली जात होती, बदका बदका तुझे पिल्ले पाच. मी या कवितेचं उदाहरण का देतो, कारण तर शेतकऱ्यांच्या पीक विम्याचा प्रश्न असेल, नुकसान भरपाईचा प्रश्न असेल, इतर काही शेती उपयोगी जे काही वस्तू असतील त्याचा प्रश्न असेल, खत बी बियाणं असेल, या विषयावरती फार काळ कोणी बोलत नाही. अनेक आमदार झालेत, खासदार झाले, या विषयावरती बोलत नाहीत. परंतु आपले चंद्रशेखर बावनकुळे हे महसूल मंत्री आहेत आणि महसूल मंत्र्यांच्या माध्यमातून काही महत्त्वाचे दोन निर्णय घेण्यात आलेले आहेत. आता हे नेमके निर्णय काय आणि याच्यातून शेतकऱ्यांना काय फायदा मिळणार आहे या विषयावरती आपण थोडक्यात एक महत्त्वाची आणि चर्चा महत्त्वाची अशी माहिती किंवा चर्चा म्हणून ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल, शेतकऱ्यांच्या संदर्भात किंवा इतर योजनेच्या संदर्भात काही नवीन अपडेट आपल्याला घ्यायचे असतील तर नक्कीच या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे ज्या अर्थी शेतीचे अनेक प्रश्न आहेत, त्यानंतर रस्ता असेल, बांधकाम विभाग असेल किंवा पीक विम्यासारखा प्रश्न असेल, कर्जमाफीचा प्रश्न असेल, या विषयावरती बोलताना दिसत नाही. परंतु चंद्रशेखर बावनकुळे यांनी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे असे निर्णय घेण्यात आले. आता तुकडेबंदी हे कायदा चालू करण्यात आलेले आहे. म्हणजे या तुकडेबंदीच्या माध्यमातून जे काही जमिनी असतील, जमिनीचं विभाजन झालेले आहे. आपल्या वडिलाला कुठेतरी दहा दहा वीस वीस एकर जमिनी होत्या, परंतु तर तशा जमिनी दिसत नाही. दोन भावाला आता एक एकर जमीन राहिलेली आहे आणि या एकरात म्हणजे त्या दोघा भावाच्या वाटण्या झाल्या, विभाजन झालं, तर त्यानंतर ती जमीन अर्धाला अर्धाला एकर राहते. मग आता या अर्धा एकरात काही पेरता येत नाही, कारण पेरलं तर मग काय पेरावं, किती पेरावं, खर्च झापावत नाही, असे अनेक प्रश्न असतात. त्यानंतर त्या कालांतराने ती काही जमीन असेल ती पडीत पडून जाते. म्हणजे या भावाचा सुद्धा फायदा होत नाही, त्या भावाचा सुद्धा फायदा होत नाही, किंवा त्याला दोन दुसरं जर मूल झालं तर त्या दुला दुसऱ्या मुलाला पाच पाच गुंठे अशा पद्धतीच्या जमीन आहेत. मग आता ही जमीन विकता येत नाही. या कारणाने ही तुकडेबंदी कायदा जे काही बावनकुळे साहेब आहेत त्यांच्या माध्यमातून चालू करण्यात आलेला आहे. म्हणजे या तुकड्याबंदी कायद्याच्या अंतर्गत ती जमीन विकता येणार आहे, कुणाला घेता येणार आहे. आता जर ती जमीन माझ्या भावाने मला विकली तर माझ्याकडे एक एकर जमीन होणार आहे. एकरभर जर जमीन झाली तर मग त्याच्यातून मला काही फायदा होणार आहे, किंवा ती जमिनीतून ज्या काही भावाला माझ्या मोबदला मिळेल ते कुठेतरी एखादा प्लॉट घेईल, किंवा एखाद्या ठिकाणी त्याला जर चांगली जमीन मिळाली, त्याची अर्धा एकर दुसऱ्या जागेवर असली ती अर्धा एकर आणि ही अर्धा एकर, त्याची एक एकर जमीन होईल, माझी एक एकर जमीन होईल, आणि शेतकऱ्यांच्या माध्यमातून किंवा शेतकऱ्यांच्या दोघांचं दोन्ही शेतकऱ्यांचं चांगलं होईल, भलं होईल. किंवा एखाद्या ठिकाणी आपला प्लॉट असेल, गुंठाभर जमीन असेल तर त्याचा फायदा होत नाही, नदीच्या काठी ती जमीन असते त्याचा फायदा होत नाही. म्हणून चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून कायदा चालू केलेला आहे आणि या कायद्याच्या अंतर्गत ती जमीन आता विकता येणार आहे, ती सुद्धा पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर, म्हणजे इतर खर्च सुद्धा कोणताच लागणार नाही. त्याचं दानपत्रक असेल, त्याचा हिस्सा वाटप असेल ते करता येणार आहे अगदी पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर. हा झाला एक महत्त्वाचा निर्णय. त्यानंतर जे काही तलाठी असतील, जे काही ग्रामपंचायतचे ग्रामसेवक असतील, हे जिल्ह्याच्या ठिकाणी राहत होते. त्यांच्या माध्यमातून जे काही नागरिक असतील, शेतकरी असतील, त्यांचे प्रश्न सोडवले जात नव्हते, ग्रामीण लोकांचे प्रश्न सोडवले जात नव्हते. एखाद्या वेळेस आपण तलाट्याला भेटायला गेलो तर त्या त्या ठिकाणी नसायचा किंवा ग्रामसेवकला काही आपल्या गावाचा घराचा फेर असेल तर तो सुद्धा नसायचा आणि त्याची पाहणी करता तो कुठे आहे, त्याला फोन वगैरे लावायचा, तो आज म्हणायचा मी गावाला गेला, अशा पद्धतीच्या बरेच काही अडचणी निर्माण होत होत्या. आणि आता हे तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, यांना सुद्धा गावाच्या लेवलवर गावात राहण्याची सक्ती करण्यात आलेली आहे. तशा पद्धतीचा जी आर सुद्धा प्रकाशित करण्यात आलेला आहे. तलाठी असेल, तुमचा ग्रामसेवक ग्रामसेवक असेल, यांना तुम्ही ती रिक्वेस्ट करू शकता किंवा त्यांना तुम्ही हक्कानं विचारू शकता, आमचं असं असं काम आहे, आमच्या गावाच्या लेवलवरती ते काम पार पडलं पाहिजेत, अशी आपण मागणी करू शकता. आणि तलाठी यांना, ग्रामसेवक यांना त्या ठिकाणी म्हणजे गावाच्या लेवलवर जे काही तलाठी सज्ज असते त्या ठिकाणी राहण्यासाठी आता बंधनकारक करण्यात आलेले आहे. अशा पद्धतीने बावन चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेण्याचे जी काही मोहीम असेल ती सध्या चालू आहे. आणि या दोन योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना काहीतरी फायदा दिला जाईल. तुकडेबंदी कायदा असेल किंवा शेतकऱ्यांचे कामं होतील, नागरिकांचे कामं होतील, यासाठी ग्रामसेवक असतील, तलाठी असेल, यांना गावाच्या लेवलवरती राहणं करणं राहण्यासाठी बंधनकारक करण्यात आलेले. अशा पद्धतीचे दोन महत्त्वाचे अपडेट आपण या चॅनलच्या माध्यमातून घेतलेले आहेत. असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्की चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिस दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असेल तेही करायला विसरू नका. जय शिवराय.